Amravati शहरातील रेमडीसीवीर इंजेक्शन घोटाळा प्रकरणी दोन डॉक्टरांसह इतर पाच वैद्यकीय कर्मचाऱ्यांना शहर गुन्हे शाखा पोलिसांनी एका आठवड्यापूर्वी ताब्यात घेतले होते. यात डॉक्टरांसह कर्मचाऱ्यांजवळील रेमडीसीवीर इंजेक्शनसह वाहने व मोबाईल जप्त करण्यात आले होते. या प्रकरणामध्ये आरोपीची हयगय केल्याने भाजपाने गृह मंत्रालयासह पोलीस महासंचालकांना पत्र दिले होते. त्यामुळे शेवटी या प्रकरणाचा तपास पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी शहर गुन्हे शाखेजवळून काढून आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपविला होता. त्यामुळे या प्रकरणाचा तपास आता जलद गतीने सुरू झाला आहे. कोरोना औषधी महाघोटाळा झाल्याने सर्व आरोपींवर न्यायालयीन कोठडी देण्यात आली अशा चर्चेला जिल्ह्यामध्ये पेव फुटले होते. आता मात्र आर्थिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक शिवाजी बचाटे यांनी तात्काळ पुन्हा तपास मोहीम राबवून त्यांनी पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय, सुपर हॉस्पिटल, जिल्हा सामान्य रुग्णालयातील पुन्हा कागदपत्रांची शोध मोहीम राबविली आहे. या कागदपत्रांमध्ये साठ रेमडीसीवीर इंजेक्शनमध्ये तफावत आढळून आल्याने शेवटी सर्व आरोपींची अंतरिम जमानत रद्द करण्याची विनंती न्यायालयाला करण्यात आली. यामध्ये आरोपीची अंतरिम जमानत न्यायालयाने रद्द केली, मात्र सर्व आरोपी गेल्या आठवड्यापासून न्यायालयात हजर झाले नाही. त्याकरिता न्यायालयाने दोन डॉक्टरांसह पाच कर्मचाऱ्यांना न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश चोवीस मे रोजी देण्यात आले आहे. या प्रकरणामध्ये आर्थिक गुन्हे शाखा आता काय तपास करते याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.